मेष राशीसाठी एक मोठी झेप घेण्याची वेळ आली आहे. सर्व लिहिलेलं आहे, आता वेळ बोलणार आहे. श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो सावधान, हा आठवडा तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे घडवणार आहे. तुम्हाला माहीतच आहे का की केवळ एक सामान्य राशी भविष्य नाही आहे, ही तुमच्या नशिबाची एक अशी गोष्ट आहे, एक अशी वेळ आहे जिथे तुम्ही मोठी झेप घेण्यासाठी तयार आहात. तुम्ही विचार करत असाल की असं का, तर ज्योतिषशास्त्रात काही असाधारण योग तयार झाले जे तुम्हाला प्रचंड भाग्यवान बनवत आहेत. तुमच्या चौथ्या घरात शुक्र विराजमान आहे, लाभाच्या घरात राहू आहे आणि तिसऱ्या घरात गुरु आहे. या सर्व ग्रहाचा असा अद्भुत संयोग तयार झाला की तुम्ही फक्त पुढेच नाही तर एक मोठी उडी घेणार आहात. पण थांबा, एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हे सर्व काही इतकं सोपं नाही आहे. नशिबाच्या या मोठ्या खेळामागे एक गुप्त रहस्य दडलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या कुंडलीत एक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे जिथे मित्राच्या घरात दोन शत्रू बसलेत. केतूचे शत्रू असलेले सूर्य आणि बुध, जे एकमेकाचे मित्र आहेत, ते तुमच्या पंचम भावात म्हणजे बुद्धीच्या घरात बसलेत. आणि याचा अर्थ असं असा आहे की ग्रह तुम्हाला पंच्याहत्तर टक्के यश देतील, त्यासोबतच पंचवीस टक्के आव्हान देखील देणार आहेत. हा काळ तुम्हाला चांगल्या गोष्टी घेऊनच येईल, पण त्यासोबत काही अडचणी घेऊन येणार आहे. पण काळजी करू नका मित्रांनो, या सगळ्यावर मात कशी करायची, कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचे, हा आठवडा तुमच्यासाठी कसा सर्वोत्तम बनवायचा, आम्ही हे सर्व तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. यापुढे नक्की काय लिहिलंय हे जाणून घेण्यासाठी तयार राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा खरा प्रवास आता तुम्ही या आठवड्यात सुरू होणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुमच्यावर आलेल्या सर्व अडचणींना योग्य मार्ग मिळावा, सर्व संकटे दूर व्हावेत अशी आम्ही प्रार्थना करतो. त्यासाठी तुम्ही सुद्धा फक्त एक गोष्ट करायची, मनोभावाने आणि पूर्ण श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान जय बजरंगबली, आमच्यावर कृपा राहू द्या अशी कमेंट करावी. तुमच्यावर आलेले सर्व संकटे बजरंगबली चोवीस तासाच्या आत नष्ट करतील. तर मंडळी, या आठवड्यात तुमचं राशी भविष्य कसे असेल ते बघूया. मित्रांनो, तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झाल्यास शनीची तिसरी दृष्टी तुमच्या कुटुंबावर पडत आहे. शनीची दृष्टी चांगली मानली जात नाही, त्यामुळे कुटुंबावर दृष्टी पडत असताना काय चांगले होईल काय नाही, पण तुम्ही हे पण विचार करा की काय वाईट होणार आहे. तर खूप जास्त वाईट होणार नाही मित्रांनो. छोट्या छोट्या गोष्टीवरून नाराजगी होईल, काही गोष्टीवरून राग येईल, तर काही कामे तुमची उशिरा कराल. घरातील मोठे सदस्य किंवा वडीलधारी मंडळी नाराज होतील. या सर्व छोट्या मोठ्या गोष्टी घडत राहतात, पण त्यात जास्त काळजी करण्याची काही गरज नाही, कारण तुम्हाला तुमच्या कुटुंबातील लोकांकडून पाठिंबा मिळणार आहे. कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते ती या काळात होईल, घरात कुणाचे तरी आगमन होऊ शकते. मंडळी लक्षात घ्या की तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी नवीन ठिकाणी जावे सुद्धा लागू शकते. अशी परिस्थिती असेल, त्यामुळे तुम्ही खूप समजूतदारपणाने काम केले पाहिजे, कारण कधी कधी तुमचे डोके काम करणार नाही, काम काही वेगळे करायला जाल आणि काम दुसरं दिसेल. तुमचे मन विचलित आणि अशांत राहील.
असे यासाठी की पंचम भाव बुद्धीचा भाव मानला जातो आणि केतू तुमची बुद्धी खराब करतोय. या आठवड्यामध्ये जिथे बुध बुध आणि सूर्य बसले आहेत हे तुम्हाला फायदा देणारच आहेत, पण भ्रमित सुद्धा व्हाल. जसं की एखाद्या चुकीच्या ठिकाणी जाल, नंतर परत येऊन योग्य मार्गावर याल. त्यामुळे या आठवड्यात घाईघाईत कोणते निर्णय घेऊ नका आणि स्वतःच्या मनाने काम करून तुम्ही अडचणीत येऊ शकता. त्याचे स त्याचे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. आता बघूया तुमचे वैवाहिक जीवन, प्रेमसंबंध कसे असतील. तर वैवाहिक जीवनासाठी हा काळ खूप चांगला आहे. इतका चांगला की तुमच्या वैवाहिक जीवनात एक अनुकूलता, एक प्रेम, एक चांगली भावना दिसून येईल. एक गोष्ट लक्षात घ्या की या काळात तुम्ही तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा घेऊन काम करा. अहंकाराने काम करू नका. असे विचार करू नका की माझ्या जोडीदारासमोर मला झुकावे लागेल, मी त्यांचा सल्ला का घेऊ, मी स्वतःच खूप समजूतदार आहे, असे विचार करू नका मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो या सर्व गोष्टी मनातून काढून पुढे गेला तर खूप चांगला तुम्हाला फायदा मिळेल आणि हा काळ खूप चांगला आहे. या आठवड्यात खूप जास्त अडचणीची गोष्टही नाही. तुम्ही केवळ अहंकार आणि रागाने काम कराल तर तुमच्या पुढे अडचणी भरपूर येतील. त्यामुळे यापासून दूर राहा आणि सर्व चांगले होईल. मित्रांनो, तुमची आर्थिक स्थिती कशी असेल या आठवड्यात? या आठवड्यात तुमच्या व्यवसायात मोठी डील होण्याची प्रचंड शक्यता शक्यता आहे. तुमच्यातल्या मेहनतीमुळे आणि योग्य संधीमुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत होऊ शकता हे मात्र नक्की आहे. पण शनीची द्वंद्वास भावातील स्थिती, साडेसातीची उपस्थिती ह्या गोष्टी लक्षात घेतल्या जरी पैसे येणार असले तरी ते टिकवणे आणि व्यवस्थापन करणे ही खरी परीक्षा तुमच्यासमोर असणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, या आठवड्यात आर्थिक धैर्य मिळवताना संघर्ष अजूनही जाणवेल आणि आरोग्य आणि कुटुंबातील अचानक खर्च किंवा एखाद्याला मदतीसाठी पैसेही द्यावे लागतील. मंडळी, अशा अनपेक्षित खर्चामुळेच मनात अस्वस्थता येऊ शकते. खूप आनंदाचे पैसे खर्च करण्याचा मोह टाळा, कारण शनीच्या प्रभावामुळे धैर्य राहणं कठीण होईल. जी काही मोठी डील मिळेल त्या पैशाचा सुयोग्य वापर करा. बचतीकडे या प्रामुख्याने लक्ष द्या मित्रांनो, कारण सध्या शनीचा प्रभाव अप्रत्यक्षरित्या मार्गाने खर्च वाढू शकतो. कुटुंबाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत कुटुंबासाठी खर्च किंवा घरगुती अडचणी समोर येऊ शकतात. म्हणूनच प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. अचानक आलेली संपत्ती जसे कधी कधी येते ती अचानक हातातून निघूनही जाते. म्हणून प्रत्येक पैशाची किंमत समजून आर्थिक व्यवस्था दडपणाखाली आणू नका, तर ती अधिक मजबूत करा. कोणत्याही ना कोणत्या मार्गाने पैसे येणारच आहेत मित्रांनो, हे गृहीत धरून योजना आखा आणि मेहनतीला फलासोबतच शहाणपण, संयम बाळगणे ही काळाची गरज असते. कुटुंबातील आरोग्य, प्रत्यक्ष खर्च, कोणावरही अचानक आर्थिक मदत करावी लागली तरी भावनिक निर्णयाऐवजी शहाणपणाने आणि दूरदृष्टीने निर्णय घेतल्यास कधीही मोठ्या अडचणीत तुम्ही पडणार नाही.
कुंभ मेष राशीच्या जातकांनो, मात्र हे लक्षात ठेवा, मिळालेल्या पैशाचा उन्माद करू नका. मोठ्या गुंतवणुकीचा आणि नवी खरेदीचा मोह टाळा, कारण अचानक घरातल्या कुणाच्या तरी आरोग्यावर खर्च होऊ शकतो. लक्षात ठेवा, पुढच्या आठवड्यात आरोग्यावर एखाद्या घ-, घरात तुमच्या घरामध्ये एखादा आरोग्याच्या दृष्टीने आजारी पडू शकतं किंवा अनोळखी माणसं तुमच्याकडे आर्थिक मदतीसाठी सुद्धा येऊ शकतात. अशा परिस्थितीत भावना बाजूला ठेवून थोडं तपासून प्रत्येक खर्चाचा मदतीचा निर्णय घेणे आवश्यक आहे. सध्याच्या ग्रहस्थितीवर मित्रांनो अनपेक्षित समस्या येऊ शकतात, म्हणून संपूर्ण नोकरी, व्यवसाय, गुंतवणूक आणि खर्चाचे नियोजन आता अधिक काटेकोरपणाने करा. खर्च करण्याआधी प्रत्येक गोष्टीचा पूर्ण विचार करा. घराच्या आरोग्याच्या बाबतीत अचानक येणाऱ्या अडचणीसाठी काही राखीव रक्कमही ठेवा. कुणालाही पैसे देताना दिलासा दिलासा नाही तर परिस्थितीचा नीट अंदाज घेऊनच निर्णय घ्या. शेवटी मित्रांनो, वेळ कठीण आहे. पुढचा आठवडा तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने, तुमच्या कुटुंबाच्या दृष्टीने खूप अवघड आहे, पण संधीही आहेत. संयम, बचतीची सवय आणि सावधगिरी ही त्रिसूत्र अंगारली तुम्ही तर आर्थिक आणि वैयक्तिक अशा दोन्ही आघाड्यावर सुरळीतपणे पुढे जाता येईल. नियतीचा खेळ रोमांचक आहे मित्रांनो, पण चुकवायचं नाही याचीही तितकीच गरज आहे. मित्रांनो, आता बघूया तुमचं मुलांशी संबंध. जसे की तुमच्या मुलांसाठी हा काळ खूप चांगला आहे, कारण तुम्हाला तुमच्या मुलांचा पाठिंबा मिळेल. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या मुलांना अशी कोणतीही गोष्ट बोलू नका ज्यामुळे त्यांचं अस्वस्थ अस्वस्थ होतील ते, आणि कारण मुले अस्वस्थ झाली तर ते चुकीच्या पद्धतीने तुमच्याशी बोलतील किंवा मानसिकरित्या त्रस्त होतील. तेव्हा व्यक्ती मानसिकरित्या त्रस्त होतात तेव्हा चुकीचे पाऊलही उचलतात. त्यामुळे त्यामुळे मुलांशी बोलताना आणि त्यांना समज समजवताना तुम्ही समजूतदारपणाने दाखवला पाहिजे. या सर्व प्रकारे स्वतःला सांभाळा. तुमचं प्रेम संबंधासाठी म्हणजे लव्ह लाईफ हा काळ खूप चांगला आहे मित्रांनो. येणाऱ्या आठवड्यात तुमचं प्रेम संबंधामध्ये अनुकूलता येईल. या काळात तुम्ही कुणासोबत तरी नवीन प्रेम संबंधात येऊ शकता. हा काळ इतका चांगला आहे की तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत मोठी योजना आखू शकता. जसे की त्यांना तुमच्या जीवनसाथी बनवण्याची योजना असेल किंवा त्याबरोबरच त्यामुळे एक चांगला आणि अनुकूल असे उत्तम असा काळ आहे मित्रांनो. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कुणावर प्रेम करता तेव्हा ते नाते निभवा. पण एक गोष्ट आमच्याकडून ही आहे की आजच्या काळात खूप विचार करून प्रेम करा, कारण आज तुम्हाला फसवणारे आणि तुमचा फायदा घेणारे खूप लोक मिळतील. हा काळ खूप विचारपूर्वक आणि समजूतदारपणाने वागण्याचा काळ आहे, त्यामुळे तुम्ही त्यावर अधिक विचार आणि योग्य तो निर्णय घ्या. मेष राशीच्या जातकांनो, येणारा आठवडा हा तुमच्या आरोग्यासाठी सामान्य आहे. खूप चांगलाही नाही आणि खूप वाईटही नाही. पण या आठवड्यात जरी तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावीच लागेल तर हा आठवडा तुमच्यासाठी एक रोमांटिक आठवडासुद्धा म्हणता येईल. तुम्ही खूप फिट आणि चांगले अनुभवाल. कोणतीही मोठी अडचण येणार नाही, पण तुम्ही या काळात तुमच्या आरोग्यावर पुन्हा लक्ष केंद्रित करावे लागेल. तुमच्या आरोग्यात खूप चांगला बदल दिसून येईल, त्यामुळे हा काळ खूपच चांगला, उत्तम आणि अनुकूल असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत कोणतीही मोठी अडचण येणार नाही. तरी एक गोष्ट सांगून नक्की सांगू शकतो की तुम्ही योग्य योगा, मेडिशन, प्राणायाम, मेडिटेशन, प्राणायाम, एक्सरसाइज या गोष्टी तुमच्या जीवनात नक्की समाविष्ट करा, जेणेकरून तुम्ही अधिक फिट आणि तंदुरुस्त राहाल. तुमच्या शिक्षणाबद्दल बोलायचं झाल्यास तुम्ही जितकी मेहनत कराल त्यापेक्षा जास्त मेहनत करा. सध्या केतू पंचम भावात आहे, बुद्धीच्या भावात, आणि जो तुम्हाला खूप जास्त निराश करू शकतो. खूप चांगल्या मेहनतीनंतरही तुम्हाला चांगले परिणाम मिळणार नाहीत, त्यामुळे तुम्ही नक्कीच अस्वस्थ व्हाल. या अस्वस्थतेपासूनच वाचवण्यासाठी तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न करत राहा आणि याच प्रयत्नामुळे तुम्हाला जास्त फायदा मिळेल. त्यामुळे तुमचे प्रयत्न कमी करू नका, हे नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचणी सोसावी लागणार नाही. तुम्ही जितकी जास्त मेहनत करू शकता तितकी करा आणि हे तुमच्यासाठी चांगलेच राहील. मेष राशींच्या स्त्रियांसाठी हा आठवडा अनेक पैलूने महत्त्वाचा आणि संधी आव्हानाने भरलेला असेल. कौटुंबिक जीवनात काही विषयांचा काही काळजीचा विषय उद्भवू शकतो. तसेच घरात कुणाचे तरी आरोग्य खराब होण्याची शक्यता असून त्यामुळे भावनिक तणावही वाढेल. यावेळी संयम आणि प्रेमळ सहवास महत्त्वाचा ठरेल, ज्यामुळे घरात वातावरण समतोल राखता येईल. वैयक्तिक जीवनात तुम्ही ऊर्जा, आत्मविश्वास चांगल्या पद्धतीने काम करतील, पण क्षणिक मनस्ताप आणि तणाव होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळे ध्यान, योग, आवडता छंद यातून मानसिक स्थैर्य कायम ठेवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक बाबतीत सुद्धा व्यवसाय आणि नोकरी चांगली संधी मिळेल स्त्रियांसाठी, पण शनीच्या साडेसातीमुळे अनपेक्षित खर्चही वाढतील, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. पैशाचे काटेकोरपणे नियोजन करणे आर्थिकदृष्ट्याचे आर्थिकदृष्ट्यासाठी अनिवार्य आहे मित्रांनो. कोणत्याही कोणालाही मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत दिल्यामुळे गैरसोय होऊ शकते, तर सावधगिरी बाळगा. त्यासोबतच भावनिक बाबतीत जर या आठवड्यात तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवून धैर्याने आणि समजुतीने परिस्थिती हाताळावी लागेल. तुमची सहनशक्ती आणि धैर्य या काळात तुमच्या यशाचे प्रमुख स्तंभ असतील. शेवटी संयम आणि शहाणपणे घेतलेला निर्णय तुम्हाला विविध अडचणीवर मात करायला मदत मदत करेल. या काळात तुम्हाला आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मेष राशीच्या स्त्रियांनो, या काळात जे कलाकार आहेत त्यांचे भाग्य चमकणार आहे. त्यांनी नशिबाची खूप साथ मिळणार आहे, कारण या काळात कलाकारांना कुठून ना कुठून मोठे काम किंवा मोठे कार्यक्रम मिळू शकतात. पैसे कमवण्याचे नवीन मार्ग मिळू शकतात. तुम्ही खूप मोठी झेप घ्याल मित्रांनो. हा तुमचा काळ आहे आणि तुमचा काळ हा चांगलाच आहे. जे लोक खूप दिवसापासून राजकीय क्षेत्रात संघर्ष करत होते त्यांच्यासाठी हा काळ खूप मोठा परिणाम देणारा असेल. या काळात तुम्हाला कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, फक्त खूप विचार करून चालायचं आहे. तुम्हाला अनेक प्रकारचे लोभ दाखवले जातील, पण या काळात थोडे सतर्क राहा. स्वतःच्या समजुतीने काम करा आणि स्वतःला पारीख बनवा, नाहीतर तुम्हाला लुटणारे लोक भरपूर आहेत. तुम्ही अशा संकटात सापडाल की त्यातून बाहेर पडणे तुमच्यासाठी कठीण जाईल. त्यामुळे थोडा समजूतदारपणा दाखवा आणि बाकी हा आठवडा तुमच्यासाठी ठीकठाकच राहील. मेष राशीच्या नॉर्मल लोकांसाठी सध्या शनीची साडेसाती सुरू आहे. अनेक संकटे आणि नकारात्मक शक्ती प्रभाव आहे. शनीचा प्रचंड दबाव आर्थिक अडचणी, मानसिक तणाव, घरगुती समस्या, आरोग्याविषयक चिंता वाढवतो आणि अशा अवस्थेतच आवेग प्रवृत्ती वाढू शकते, निर्णय चुकीचे घेऊ शकतात, मनोबल थोडंसं डगमळू शकतं, त्यामुळे आर्थिक खर्च वाढतो, घरात कलह होतात आणि मानसिक तणाव हे संकटे सुद्धा अधिक तीव्र होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, काही उपाय मी सांगतोय ते आवर्जून करा, जसं की शनिपूजा आणि मंत्र जप. या आठवड्यामध्ये शनी देवताची नियमित पूजा करा. ओम ह हंस ह शनीश्वराय नमः या मंत्राचा जप अत्यंत लाभदायी ठरेल मित्रांनो. यामुळे शनीच्या तीव्र परिणामात साम्यता येईल, संकटे कमी होतील आणि मानसिक धैर्य वाढेल. त्यासोबतच शनिदेवाचा कडधान्य, तीळ, काळी काळीचे पूजन करणे खूप फायदेशीर, कळीचे पूजन करणे सॉरी खूप फायदेशीर ठरेल. त्यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव नक्कीच कमी होईल आणि तुमच्या जीवनात हा आठवडा चांगला सकारात्मकतेने भरलेला असेल. त्यासोबत दुसरा उपाय म्हणजे दानधर्म आणि हनुमान चालिसाचे वाचन. जसं की आपण नियमितपणे गरजूंना अन्न, तीळ किंवा वस्त्रदान करा. शनीच्या दुष्परिणामापासून मुक्ती मिळवण्यासाठी मुख्यतः शनीपेक्षाही शनिवारी आणि दान केल्यास अत्यंत महत्त्वाचे असते शनी पक्षाच्या शनिवारी मित्रांनो. तसेच रोज हनुमान चालिसा वाचनाने मानसिक शांती मिळते आणि मानसिक जो दबाव असतो तो सुद्धा कमी होतो, शक्ती प्राप्त होते आणि शनीच्या नकारात्मक परिणामापासून सुरक्षितता मिळू शकते मित्रांनो. या दोन्ही उपायावर नियमितपणे ध्यान केल्यास आर्थिक, भावनिक आणि मानसिक संकटांना सामोरे जाणं सुलभ होईल. जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. संयम आणि सातत्य या काळात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा तुम्हाला जर आवडला असेल तर, त्यासोबतच कुटुंब मित्रासोबत शेअर करा जे मेष राशीचे जातक आहेत, जेणेकरून त्यांना या मार्गदर्शनाचा फायदा होईल. आणि अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो की तुमच्या आयुष्यात येणारे सर्व दुःख संकटे नष्ट होत. फक्त तुम्हाला एकच काम करायचे, एकच विनंती आहे की जय हनुमान जय बजरंगबली असं कमेंटमध्ये लिहायचे. जो अशी कमेंट मनोभावाने श्रद्धेने करेल त्याला चोवीस तासाच्या आत बजरंगबली एक आनंदाची चांगली अशी बातमी देतील. धन्यवाद.